नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी श्रद्धा वंजारी म्हणजेच your creative guide श्रद्धा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे सरबत प्रीमिक्सची रेसिपी. आता उन्हाळा वाढायला लागलेला आहे, त्यामुळे या सीझनमध्ये जर तुम्ही हे प्रीमिक्सेस घरी बनवून ठेवले तरीही तुम्ही इन्स्टंट सरबत त्यापासून बनवू शकता किंवा घर बसल्या छोटासा व्यवसाय किंवा बिझनेस तुम्हाला करायचा असेल तरीही हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय परफेक्ट आहे. तीन प्रकारचे सरबत प्रीमिक्सेस आज मी तुम्हाला शिकवणार आहे. जरी हे तीन सरबत बघायला सेम वाटत असतील ना, तरीही तिन्हीची चव आणि त्याच्यामधले जे इन्ग्रेडियंट आहेत ते वेगवेगळे आहेत. एकाची चव आंबट गोड आहे, एकाची चव गोड आहे, एकाची थोडीशी चटपटीत मसालेदार आहे. त्यामुळे तिन्ही रेसिपीज अतिशय वेगळ्या आणि इंटरेस्टिंग आहेत. त्यामुळे याच तीन रेसिपी वापरून तुम्ही अजून कोणकोणते फ्लेवर बनवू शकता हे पण मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय डीप आणि नॉलेजेबल आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग सगळ्यात आधी आपण बनवतोय ग्रीन कलरचं पान बहार म्हणजेच पान मसाला सरबत प्रीमिक्स. तर त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये मी घेतलेली आहे अर्धा कप एवढी साखर. अर्धा कप म्हणजेच शंभर ग्रॅम एवढी साखर आहे. त्यासोबतच मी पाव कप एवढी ग्लुकोज पावडर ॲड केलेली आहे, म्हणजेच ग्लुकॉन डी, जी कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये अगदी इझिली मिळते. तर वजनी प्रमाणामध्ये मी ही पस्तीस ग्रॅम एवढी ग्लुकॉन डी पावडर घेतलेली आहे. त्यासोबतच मी ॲड करत आहे वन एट टीस्पून एवढं मीठ. त्यानंतर या सरबत प्रीमिक्सची चव थोडीशी बॅलन्स करण्यासाठी किंवा थोडासा एक आंबटपणा त्याच्यामध्ये यावा यासाठी आपण यामध्ये ॲड करतोय सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व. तर कुठल्याही किराणा दुकानामध्ये किंवा केक रॉ मटेरियलच्या शॉपमध्ये तुम्हाला हे इझिली मिळतं. तर हे सायट्रिक ॲसिड आपण अगदी थोडंसं घेतोय, म्हणजे वन एट टीस्पून एवढंच, कारण या प्रीमिक्सला आपल्याला जास्त आंबट बनवायचं नाहीये. या टाईपचा सरबत हा गोडच असतो चवीला, जास्त आंबट वगैरे नसतो, त्यामुळे आपण अगदी थोडंसं नावापुरतंच सायट्रिक ॲसिड इथे वापरलंय. तर हे चमच्याच्या साहाय्याने मी छानपैकी मिक्स केलेलं आहे आणि आता अशा प्रकारे एक छोटासा खड्डा करते साईडला, बघितलं तर बरोबर त्या खड्ड्यामध्ये आपण ॲड करत आहोत वन फोर्थ टीस्पून पान मसाला इसेन्स. तर आता हा पान मसाला इसेन्स किती स्ट्रॉंग आहे किंवा कुठल्या ब्रँडचा आहे त्याच्यावरती ठरतं की किती तुम्ही ॲड करायचा. तर माझा इसेन्स बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे आणि छान फ्लेवर आहे याचा, त्यामुळे मी इथे वन फोर्थ टीस्पून ॲड केला आहे. यासोबतच आपण यामध्ये काही ड्रॉप्स लिक्विड फूड कलरचे सुद्धा ॲड करतोय, ग्रीन फूड कलर, कारण हा पानबहार सरबत आहे त्यामुळे. तर आता सगळ्यात आधी हा इसेन्स आणि कलर चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला ना या साखरेमध्ये छानपैकी कोट करायचा आहे, जेणेकरून हे सगळं मिश्रण मिक्सरमधून बारीक करत असताना कलर आणि इसेन्स सगळीकडे एकसारखा लागला जाईल आणि मेन म्हणजे मिक्सरच्या भांड्याला आतमध्ये तो कुठेतरी एकाच जागी वगैरे चिकटून बसणार नाही. तर बघा आता हे मी छान फाईन पावडर होईपर्यंत मस्त फिरवून घेतले मिक्सरमधनं आणि अशा प्रकारे आपलं हे पानबहार सरबत प्रिमीक्स इथे तयार झाले. तर आता सगळ्यात महत्त्वाची टीप, जर तुम्हाला हेच प्रिमीक्स विकण्यासाठी, सेल करण्यासाठी, बिझनेससाठी बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये किंवा कुठल्याच प्रिमिक्समध्ये कलर आणि इसेन्स न वापरता इमल्शन यूज करावं, कारण इमल्शनमध्ये पाण्याचा अंश कमी असतो पण कलर इसेन्समध्ये जास्त असतो. त्यामुळे इमल्शन यूज केल्यामुळे आपल्या प्रिमिक्सची शेल्फ लाईफ वाढते. तर ती किती असते, हे प्रिमीक्स कुठे स्टोअर करायचं, कसं स्टोअर करायचं हे पुढे मी सांगेनच. यापासून सरबत कसा बनवायचं ते पण आपण शेवटी बघूयात. तर अशा प्रकारे आपलं Paan Bahar sharbat premix इथे तयार झाले. तर आता हीच रेसिपी वापरून आपण कोणकोणते सरबत बनवू शकतो. तर बघा, हे प्रिमीक्स कसं आहे, चवीला गोड आहे, याच्यामध्ये आंबटपणा कमी आहे. तर गोड चवीचे अजून कोणकोणते सरबत असतात, तर रेड रोज सरबत किंवा गुलाब सरबत, बबल गम सरबत, पिंक ग्वावा सरबत, ठीक आहे. सो हे सगळे सरबत बनवू शकता जे चवीला गोड असतात आणि कमी आंबट असतात, ठीक आहे. किंवा जर तुम्हाला वाटलं की एखाद्या सरबतामध्ये आंबटपणा थोडासा जास्त पाहिजे तर तुम्ही सायट्रिक ॲसिड थोडंसं जास्त घेतलं एखाद्या फ्लेवरमध्ये तरीही चालेल, ठीक आहे. फक्त कलर आणि इसेन्स तुम्हाला बदलायचा आहे. तुम्ही हीच रेसिपी फॉलो करून मी जी आता नावं सांगितली ना ते सगळे सरबत बनवू शकता. तर चला आता आपण बनवतोय mango sharbat premix. तर याची खासियत काय आहे, याची चव ना आंबट गोड असते, म्हणजे जेवढी गोड चव याच्यामध्ये महत्त्वाची तेवढीच आंबटसुद्धा महत्त्वाची, तरच हा एकदम चटपटीत लागतो. तर पुन्हा एकदा मिक्सरच्या जारमध्ये मी घेत आहे अर्धा कप एवढी साखर म्हणजेच शंभर ग्रॅम, आणि यासोबतच मी दोन टेबलस्पून ग्लुकोज पावडर टाकलेली आहे. दोन टेबलस्पून म्हणजेच वीस ग्रॅम. यासोबतच मी वन फोर्थ टीस्पून याच्यामध्ये मीठ आणि अर्धा टीस्पून सायट्रिक ॲसिड टाकलेला आहे. तर आता या सगळ्या गोष्टी आपण छानपैकी मिक्स करूयात. सायट्रिक ॲसिड आपण जास्त टाकलं बरं का यावेळी थोडंसं. तर बघा आता याच्यामध्ये मी ॲड करत आहे one fourth teaspoon mango essence आणि लिक्विड फूड कलरचे म्हणजे येलो कलरचे काही ड्रॉप्स. तर इथे पण मी पुन्हा तेच सांगेन, जर तुम्हाला या प्रीमिक्सची शेल्फ लाईफ वाढवायची असेल तर तुम्ही इसेन्स आणि कलर न वापरता डायरेक्टली अर्धा टीस्पून मँगो इमल्शन याच्यामध्ये टाकलं तरीही चालतं. तर बघा आता हा इसेन्स आणि कलर सगळ्यात आधी आपण या साखरेमध्ये छान कोट करून घेतोय मगाच्या प्रमाणेच, आणि लगेचच आपण याची छान मिक्सरमधनं बारीक फाईन पावडर बनवून घेऊयात. तर जोपर्यंत हे मस्त बारीक होत नाही ना तोपर्यंत याला छान ग्राइंड करायचं आहे आपल्याला. सो येस, अशा प्रकारे आपलं हे mango sharbat premix पण इथे तयार झालेलं आहे. तर आता हीच रेसिपी फॉलो करून तुम्ही कोणकोणते सरबत अजून बनवू शकता, कारण ही जी चव आहे ती आहे आंबट गोड. मग आंबट गोड चवीचे अजून कोणकोणते सरबत असतात, तर अर्थातच रसना म्हणजे ऑरेंज इसेन्स आणि केशरी कलर, त्यानंतर लेमनेड म्हणजे लेमन इसेन्स टाकायचं आहे फक्त आपल्याला, त्यानंतर कच्ची कैरी, काला खट्टा. तर अशा प्रकारच्या आंबट गोड चवींचे प्रीमिक्सेस तुम्ही हीच रेसिपी वापरून अगदी इझिली बनवू शकता. चला तर मग आता आपण शेवटचं प्रीमिक्स बनवूया, ते म्हणजे ब्लॅक करंट.
तर त्यासाठी पुन्हा एकदा मिक्सरच्या जारमध्ये मी घेतलेली आहे अर्धा कप म्हणजेच शंभर ग्रॅम एवढी साखर, त्यासोबतच दोन टेबलस्पून म्हणजेच वीस ग्रॅम एवढी ग्लुकॉन डी पावडर, त्यानंतर वन एट टीस्पून एवढं सायट्रिक ॲसिड आणि वन फोर्थ टीस्पून एवढं काळं मीठ, त्यासोबतच वन फोर्थ टीस्पून एवढी जिरा पावडर म्हणजे भाजलेल्या जिऱ्याची पावडर. तर याच्यामध्येच मी वन एट टीस्पून एवढा चाट मसाला पण ॲड केलेला आहे, पण तो पार्ट माझ्याकडून इथे घ्यायचा राहून गेला आहे. तर चाट मसाला पण अगदी थोडासा यामध्ये नक्की ॲड करा. सगळ्या गोष्टींचं ग्रॅममधलं आणि कपचं किंवा स्पूनचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच. तर छानपैकी हे मिक्स करून घेतलं आहे मी चमच्याच्या साह्याने आणि पुन्हा एकदा मगाच्या प्रमाणेच इथे एक छोटासा खड्डा केला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आपण ॲड करतोय वन फोर्थ टीस्पून अर्थातच ब्लॅक करंट इसेन्स आणि काही ड्रॉप्स पर्पल फूड कलरचे. तर पुन्हा एकदा चमच्याने आधी हे सगळं साखरेमध्ये छान कोट करून घ्या आणि त्यानंतर मिक्सरमधनं याची छान फाईन पावडर बनवून घ्या. तर अशा प्रकारे आपलं अतिशय मस्त चटपटीत असं ब्लॅक करंट सरबत प्रिमीक्स पण तयार झाले. तर याच पद्धतीने तुम्ही ना कुठलाही फ्लेवर जर तुम्हाला एकदम चटपटीत आणि चविष्ट बनवायचं असेल, थोडासा मसालेदार बनवायचा असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. तर मंडळी, आज जे आपण तीन प्रकारचे प्रीमिक्सेस बनवले तर त्याची शेल्फ लाईफ आहे रूम टेम्परेचरवरती एअरटाईट कंटेनरमध्ये दोन महिने आणि हेच प्रीमिक्स जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले एअरटाईट करून अगदी व्यवस्थित तर पाच ते सहा महिने ते अगदी इझिली टिकतात, त्याला काहीच होत नाही. तर आता हेच प्रीमिक्सेस जर तुम्हाला विकायचे असतील तर तुम्ही अगदी आरामात साधारणपणे ऐंशी ते नव्वद रुपये पाव किलो अशा किमतीमध्ये कस्टमर्सला अगदी सहजपणे विकू शकता. तर चला आता याच प्रीमिक्सेसपासून आपण सरबत कसे बनवायचे ते बघूयात. तर बघू शकता एका ग्लासमध्ये मी घेत आहे mango sharbat premix तीन टेबलस्पून, त्यानंतर हे आहे ब्लॅक करंट सरबत प्रीमिक्स तर ते पण मी घेत आहे तीन टेबलस्पून आणि जे पान बहार आहे ते पण आपण घेतोय तीन टेबलस्पून. तर या प्रत्येकामध्ये ना आपल्याला ॲड करायचं आहे दोनशे एम एल एवढं पाणी, ठीक आहे. म्हणजे कुठलेही प्रीमिक्स असू देत त्यापासून सरबत कसा बनवायचा तर तीन टेबलस्पून तयार केलेलं प्रीमिक्स आणि त्यामध्ये दोनशे एम एल पाणी ॲड करा आणि ते छान मिक्स करा. तुमचं सरबत अगदी इन्स्टंट झटपट पद्धतीने तयार. तर इथे अजून एक गोष्ट सांगेन मी तुम्हाला की जे ब्लॅक करंट आणि पान बहार सरबत आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही प्रीमिक्सची क्वांटिटी थोडीशी वाढवली तरीही चालेल. म्हणजे मी सांगितले तीन तीन टेबलस्पून, पण तुम्ही थोडंसं जास्त म्हणजे चार टेबलस्पून घेतलं तरीही चालेल, कारण ते चवीला आंबट नाही आहे ना आणि स्ट्रॉंग पण नाही आहे, त्यामुळे तुम्ही थोडंसं जास्त घेतलं चार टेबलस्पून एका ग्लाससाठी तरीही चालणार आहे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे मी हे सरबत तयार केलेले आहेत आणि किती मस्त कलरफुल आणि किती छान दिसतात ना, अतिशय मस्त आहेत आणि चवीला तर एक नंबर लागतात. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तरीही तुम्ही अगदी सहज करूच शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओज मी दर मंगळवारी आणि शुक्रवारी या चॅनलवर घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूयात नवीन रेसिपीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.